ज्या पद्धतीनं आता भूमिका घेतलेली आहे, का राज्य पेटवायचं का अध्यक्ष महाराज? पेट हे पेटवतच राहिलं पाहिजे का? आता तुम्ही आज जरांगे पाटलांचे जे स्टेटमेंट आलेले आहेत त्याला गांभीर्यानं नाही घेणार तुम्ही?
चुकीचं उत्तर आलंय, खोटं उत्तर आलंय तर आपण योग्य ती कारवाई करू शकता. आता पुढे जाऊ.
अध्यक्ष महाराज, बाहेर जे काही आता वातावरण चाललेलं आहे, जरांगे पाटील साहेबांनी ज्या पद्धतीनं आता भूमिका घेतलेली आहे, का राज्य पेटवायचं का अध्यक्ष महाराज? पेट हे पेटवतच राहिलं पाहिजे का? ही अपेक्षा आहे का अध्यक्ष महाराज या सरकारला? आम्हाला पेटवायचंच नाहीये, आम्हाला पेटवायचं नाहीये. आता तुम्ही आज जरांगे पाटलांचे जे स्टेटमेंट आलेले आहेत ते त्या त्याला गांभीर्यानं नाही घेणार तुम्ही? नाही नाही तुम्ही काय सेटलमेंट केलं आम्हाला माहिती नाही.
नाही, आता हा विषय वाढवू नका, त्याच्यावरती रुलिंग दिलाय, त्याच्यावर रुलिंग दिलाय, वाढवू नका विषय.
नाही नाही अध्यक्ष महाराज, मी माझा एक ऐका ऐका आम्ही आम्ही वाढवत नाही अध्यक्ष महाराज. अशोक चव्हाण साहेबांनी भूमिका मांडली, एकदा सरकारनी एकदा इथून काय निर्णय घ्यायचा तो घेतला पाहिजे ना. कालचं उत्तर गोलगोल पाणी इत्ता इत्ता पाणी असंच झालेलं आहे अध्यक्ष महाराज. जातीनिहाय जनगणना काय सरकार करेल की नाही करेल, कुठल्या आधारावर करणार? तीनशे साठ कोटी रुपये तुम्ही ठेवलेत, कशासाठी ठेवलेत?
आदरणीय सदस्य नाना पटोले साहेब, आपण ह्या सभागृहाचे माजी अध्यक्ष राहिला आहात. जर का शासनाकडनं आलेल्या चुक चुक उत्तर चुकीचं असेल अथवा त्याच्यात काही वावगं म्हटलं गेलं असेल तर या संदर्भात आपल्याकडे कोणतं आयुध आहे हे काय मी आपल्याला सांगायची गरज नाही. आपल्याला जर वाटत असेल चुकीचं उत्तर आलंय, खोटं उत्तर आलंय तर आपण योग्य ती कारवाई करू शकता. आता पुढे जाऊ. नाही, आयुध मला एक समजत नाही, सभागृहात आपण नियम कशासाठी बनवतो? प्रत्येक नियमाला जर आपण अपवाद करून संधी द्यायची गरज असेल तर नियमाचं पुस्तकच आपण करायची गरज नाही.
पण मला आयुध सांगितलं अध्यक्ष महाराज, मी मान्य करतो अध्यक्ष महाराज. आयुधाने त्यांनी हे सत्तावन्नची नोटीस दिली अध्यक्ष महोदय, तुम्ही ते नाकारली, बरोबर आहे अध्यक्ष महाराज. ही गंभीर बाब आहे, आपल्याला सगळे नियम शिथिल करण्याचे अधिकार आहे अध्यक्ष महाराज. हे
गंभीर बाब आहे म्हणूनच चार दिवस आपण याच्यावरती चर्चा घेतली, तीन दिवस आणि चौथ्या दिवशी उत्तर.
उत्तर.
आता मला सांगा, आपण जर ह्या पूर्ण अधिवेशनात चार दिवस जर या विषयावरती चर्चा केली आहे, दोन्ही बाजूला ही बाब गंभीर आहे म्हणूनच केली ना, कशाला अजून वाढवायचं? काय आता मी मला वाटतं चव्हाण साहेब आपण सिनियर मेंबर आहात, आपण तरी मला सहकार्य कराल नियम पाळण्यासाठी.